नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सूर्यदेव आपले छानपैकी प्रगट झालेले आहेत. सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. ओम नमः शिवाय अशी संध्याकाळ आहे आपली आजची. तर मंडळी, काल आपण गुलाबाच्या फांद्या आणल्या होत्या. ह्या बघा, अशा मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं माती, राख, हळद आणि शेणखत हे सगळं मिक्स केलेलं आहे. आणि आता हे मी कुंडीमध्ये टाकून लावून घेणार आहे. चला तर मग चला, गुलाबच्या कटिंग लावून झाल्या आहेत. आणि आजचं आपलं वृक्षारोपण आहे गुलाब, गावठी गुलाब आहे. आता बघू किती फांद्या जगतात, तर तुमच्याशी नक्की शेअर करेन, पण प्रयत्न करत राहायचा. चला तर मग. तर मी काही दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की गाईच्या गोट्यात गेली होती आणि शेण जमा करून आणला होता. तर व्हिडिओ शूट तर करून ठेवला, पण एडिटिंग करायला मला वेळ मिळत नाही. तर मी आता या शेणी थापत आहे. मला जसं जमतं तसं मी छोटे छोटे शेणी थापून घेते. झाडांना पण उपयोगी येतील, आपल्याला चुलीमध्ये पण उपयोगी येतील. आणि गाईचं शेण तर खूपच उपयोगी आहे, झाडांसाठी असो किंवा धुरी वगैरे घालण्यासाठी आहे. तर मी थापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर माझी आते बहीण आली होती, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. ती आज काय संध्याकाळी जायचं म्हणते आहे, तर ती आज जाणार आहे. तिला सांगते राहा राहा म्हणून, पण आता प्रत्येकाच्या घरी प्रॉब्लेम असतात, मुलं बाळं असतात, तर त्याच्यामुळे ती म्हणते मी जाते म्हणून. ते मेथीची भाजी, मेथीची भाजी बघा, कामाची स्टाईल बघा. <laughs> आणि इथे मी कांदा टाकला आहे मेथीच्या भाजीसाठी. आणि इथे आपण कुकर लावला आहे डाळ भाताचा. असं आज जेवणाची सुरुवात आहे. काढला होता तो बघा, केळी छानपैकी बऱ्यापैकी पिकली आहेत. बरीचशी केळी मी अशी वाटून टाकली, जो कोण आला त्याला देऊन टाकली. हे बघा, पिवळी झाली आहेत ना. आता मस्त. तर खाऊन बघायला पाहिजे. केळी मिळाली आपल्याला पिकलेली. तर संध्याकाळची वेळ वेळ झालेली आहे आणि माझ्या गॅलरीतून असा व्ह्यू दिसतोय बघा, खूप सुंदर असा. आणि ते रॉकेट गेलं आहे, लहानपणीची आठवण आली. रॉकेट असं गेलं की खूप आनंद व्हायचा आणि कौतुक वाटायचं. आता असं काहीच वाटत नाही. तर खूप सुंदर अशी संध्याकाळ. तर माझी आते बहीण आली होती, ती पण निघून संध्याकाळी गेली आणि ती गेली आणि मी थोडीशी गॅलरीमध्ये आली आणि हा निसर्गाचा आनंद घेत आहे. आणि माझ्यासमोरच हा परिसर आहे, किती सुंदर वाटतं बघा, मन एकदम प्रसन्न होतं. आणि तर हे बघा शिंगाडा, काय बोलते ना शिंगाडा, हे काय हो, हे बघा शिंगाडा बॉईल केलं आहे. हे बघा अशी सालं काढली त्याची, कंदमूळ आहे ते.
तर याच्यामध्ये उकडते मीठ टाकलेलं आहे आणि उकडल्यानंतर बघू शकता. आणि असं खूप गुणकारी हे शिंगाडा आहे. बरेच लोक आवडीने खात नाही, उपासासाठी याचं पीठ वापरतात. म्हणजे पिठापासून काही ना काही पदार्थ करून खाऊ शकतो शिंगाड्याचे. तर हे आता आपण उकडलेलं आहे असं औषधी गुणकारी शिंगाडा. रात्र झाली आहे आणि मी चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे, कारण माझ्या मुलीला आंघोळ घालायची असते रात्रीची. ऑफिसमधनं आल्यावर ती आली, पण तिने काय आंघोळ नाही केली, पाणी तापलं नव्हतं. तर म्हटलं शेक पण घेऊया आणि पाणी पण तापेल आणि थंडी खूप आहे. तर आता थोडासा आवाज माझा उघडला आहे, म्हणजे हे झालं आहे. पहिला आवाज माझा एकदम बसला होता, आता थोडासा क्लिअर झालेला आहे. नाही तर मला माझा आवाज पूर्ण चेंज झाला होता. एवढी खूप थंडी आहे इथे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. शेकोटी घ्या. चला तर मंडळी.